पहिली साडी कुठली बघायची ती?
पहिली साडी दाखवणारे तुमच्याच नावाची अक्कासाहेब पैठणी.
हा. वाव.
आणि अक्कासाहेब पैठणी कपडा एवढा सॉफ्ट आणि सुंदर, 1200 रुपयाला जोडी. बघा, याला डबल कॉम्बिनेशन येणार, सिल्वर आणि गोल्डन, डबल बुट्टी.
जशी अक्कासाहेब भारी तशी साडी पण भारी आणि साडी पण स्वस्त.
1200 रुपये जोडी म्हणजे फक्त आणि फक्त 600 रुपयाला.
जोडी.
आणि याच्यामध्ये तुम्हाला एवढी क्वांटिटी पाहिजे असेल ना, 100, 200, 500, 1000 पीस जरी बोलले, आता एनी टाइम तुम्हाला रेडी भेटतील. जबरदस्त लुक मध्ये साडी बघा किती सुंदर आहे. याच्यामध्ये तुम्हाला टोटल 8 कलर्स भेटतील. 1200 रुपये जोडी, 600 रुपयाला पडणार आहे. ज्याला कुणाला बस्त्यासाठी प्रीमियम लुक मध्ये साड्या पाहिजे असतील चांगल्या, 500-600 पर्यंत बजेट असेल, खूपच जबरदस्त अशी साडी आलेली आहे. एकदम सॉफ्ट कपडा आणि नरम कपडा. व्हरायटी खूप साऱ्या आलेल्या आहेत. आताच आपल्याकडे बिग बॉस विनर सूरज चव्हाण येऊन त्याचा बस्ता बांधून गेला. तर साड्या तुम्हाला खूप साऱ्या दाखवणार आहे. ज्याला कुणाला जर सिंगल कलर मध्ये 100, 200, 500, 1000, 2000 पीस जरी पाहिजे असतील तरी सुद्धा एनी टाइम रेडी. आणि दरवेळेस आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगवेगळी व्हरायटी बघायला मिळते. 100, 200, 300, 500, 1000, हे बघा पाठीमागच लावले एंट्रीलाच. आणि टोटल माल रेडी. ऑर्डर पाहिजे तर ऑर्डर मध्ये पण पाहिजे तसा माल भेटेल. खूपच जबरदस्त डिझाईन प्रिंट बघा, फक्त 250 रुपयाला.
मस्त.
रेट पण सांगतो तुम्हाला, क्वांटिटी ज्याला पाहिजे असतील 200, 500, 1000, जेवढं पण पीस पाहिजे असेल फक्त 250 रुपयाला. कलर बघा किती सुंदर आहे. तिन्ही पण कलर आपल्या डेमोला लावलेले आहेत. याच्यामध्ये डिझाईन सुद्धा मिळणार आहेत, भरपूर साऱ्या डिझाईन आलेले आहेत. त्यासाठी प्रत्यक्षात तुम्हाला व्हिजिट करायला लागणार आहे dwarkadhish saree centre Palaspe Phata इथे.
हो. मस्त.
भरपूर साऱ्या व्हरायटी, भरपूर साऱ्या डिझाईन्स तुम्हाला मिळणार आहेत. याच्यामध्ये अजून सुद्धा डिझाईन्स आहेत, खूप साऱ्या डिझाईन्स आहेत. साडी बघा किती भारी आहे. कलर कॉम्बिनेशन एकदम डिफरंट, एकदम इंग्लिश कलर. याच्यामध्ये 6 कलर भेटतील तुम्हाला. टोटल वेगवेगळे कलर आहेत. प्रिंट आणि कपडा एकदम सॉफ्ट. सिंगल कलर मध्ये 200, 500, 1000 पीस फक्त आणि फक्त 200 रुपयाला मिळणार आहे. किती? फक्त 200 रुपयाला.
साडी बघ किती भारी.
एकदम नरम कपडा, सिंगल कलर मध्ये फक्त आणि फक्त 200 रुपयाला.
नरम कपडा.
कलर सुद्धा खूप मस्त जबरदस्त कलर आहे बघा. व्हरायटी याच्यामध्ये डिझाईन भरपूर सारे डिझाईन आहेत.
मॅचिंग मॅचिंग केल्यावर भारी दिसतात ना बघ.
एक मॅचिंग मध्ये फक्त 200 रुपयापासून सुरुवात आहे आपल्याकडे सिंगल कलर मध्ये. ज्याला कुणाला एक कलरचा थाट करायचा आहे सिंगल कलर मध्ये 200, 500 पीस, 1000 पीस पाहिजे असतील 200 रुपयापासून सुरुवात आहे आपल्याकडे.
हो.
200, 220, 230, 250, 300, 400, 500. तुम्हाला जर 1000 रुपयावाल्या जर पाहिजे असतील सिंगल कलर मध्ये त्या सुद्धा आपल्याकडे रेडी पण भेटतील आणि ऑर्डरनी पण भेटतील.
भेटते.
फॅन्सी पार्टीवेअर साड्या पाहिजे असतील, आता हे तुम्हाला मी खालूच दाखवतो डेमो. स्टॉक आत्ता आलेला आहे. कॅटलॉग पीस, पार्टीवेअर, fancy, मस्त पूर्ण डायमंडमध्ये साडी आहे. पूर्ण वर्क आहे. वर्क बघा, पूर्ण डायमंडचा वर्क आहे, फुल वर्क येणार आहे.
हळदीला एकदम चमचम.
हळदीला पार्टीवेअर फंक्शन तुम्हाला कुठल्या याला पाहिजे असेल, हा ब्लाऊज आहे.
हा.
याचे कलर पण 4 कलर आहेत, चारीच्या चारी मस्त कलर आहेत बघा.
ब्लाऊज पण भारी आहे.
राणी colour, purple colour, green colour आणि हा मरून कलर. याच्यामध्ये डिझाईन एवढ्या भारी भारी आलेले आहेत.
हा.
तुम्हाला 1000 रुपयापासून 10,000 पर्यंतची, म्हणजे लग्नाला, पार्टीवेअर, फंक्शन, रिसेप्शनला लावायची साडी, एक नंबर नवीन नवीन डिझाईन आलेले आहेत. पाहिजे तसे डिझाईन भेटतील, पण त्यासाठी तुम्हाला विजिट करायला लागणार आहे दुकानामध्ये.
फॅन्सी मध्ये.
सगळ्याच आपण व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही. नवीन नवीन डिझाईन जेव्हा पण येणार आपल्याकडे लांबून लांबून भरपूर कस्टमर येतात.
हो.
नवी मुंबई, मुंबई, परत वेस्टर्न साईडला अंधेरी, वर्सोवा, जोगेश्वरी, मीरा भाईंदर, बोरिवली, वसई, विरार, नालासोपारा, पालघर, कल्याण, भिवंडी, ठाणा, विटावा, दिघा वगैरे भरपूर कस्टमर येतात आपल्याकडे.
हो.
या बाजूला बघायला जाल तर पेण, अलिबाग, रोहा, नागोठणे, माणगाव सगळ्या तालुक्यातून कस्टमर येतात.
ज्याच्या हातात बघावे त्याचे द्वारकाधीश, द्वारकाधीश साडी.
द्वारकाधीश तुम्हाला दिसणारच.
पिशवी द्वारकाधीश.
खूप मोठा होलसेलचा आउटलेट उघडलेला आहे आपल्याला इथे पळस्पे फाटा इथे. पार्किंगची सुद्धा एवढी सुविधा आहे का 100 जरी गाड्या आल्या तरी काही प्रॉब्लेम नाही येणार. पूर्णच्या पूर्ण अखंड पार्किंग आहे.
पार्किंग
खूप मोठी पार्किंग सुविधा आपल्याकडे. खूप भरपूर मोठा असा दुकान आहे, शॉप आहे. इथे तुम्हाला जरी 100 बस्ते जरी एका टायमाला आले तरी जागा कमी पडणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही बिंदास या, खरेदी करा. तुम्हाला पाहिजे तेवढी व्हरायटी सुद्धा बघायला मिळेल, ते सुद्धा होलसेल रेटमध्ये. याच्यानंतर दाखवणारे खूप साऱ्या नवीन नवीन व्हरायटी. व्हिडिओला आपल्या कंटिन्यू बघत राहा आणि जास्तीत जास्त तुमचे नातेवाईक, मित्र मंडळी ज्यांचे लग्न जमलेले आहेत त्यांना हा आपला व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा आपल्या या ज्या नवीन व्हरायटी बघता येतील आणि त्यांना सुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल. साडी बघा किती सुंदर आहे, शालूपेक्षा पण भारी,
भारी. आणि कलर बघा किती भारी.
कॅडबरी सिल्क. याची किंमत फक्त आणि फक्त 2550 आणि 20% डिस्काउंट भेटणार आहे फक्त 2000 रुपयाला. कॅडबरी सिल्क साडीचं मटेरियल, पॅकिंग एक नंबर.
कलर बघा.
हे बघा, एकदम स्मूथ कपडा आहे. कॅडबरी सिल्क 2550ची फक्त आणि फक्त 2000 रुपयाला पडणार आहे, 20% डिस्काउंटनी.
कॅडबरीच आहे ती.
कलर बघा किती छान छान कलर आहेत. आणि याच्यामध्ये सुद्धा जर तुम्हाला 20 पीस 50 पीस पाहिजे असतील सिंगल कलरमध्ये, वेगवेगळे कलर तरी सुद्धा आपल्याकडे मिळणार. याच्यामध्ये डिझाईन सुद्धा भरपूर साऱ्या डिझाईन आहेत, वेगवेगळ्या डिझाईन खूप साऱ्या येतील. डिझाईन बघायच्या असतील, प्रत्यक्षात साडी बघायची असेल तर व्हिजिट करा फक्त आणि फक्त.
द्वारकाधीश, द्वारकाधीश साडी सेंटरला.
इकडं बघ, व्हाईट साड्या सोफ्यावर सुद्धा लावल्या, म्हणजे बसायचं पण नाही का, कस्टमरने उभे उभे बघायचे तरी पण संपणार नाही, तरी संपणार नाही बघता बघता.
एवढा स्टॉक असला तुम्ही बसाल नाही, पण एवढा स्टॉक असला तुम्ही बसाल का? तुम्हाला बसायला फुरसत नाही भेटणार. म्हणून भावाला माहिती आहे, जर लेडीजला स्टॉक बघायला बसायला फुरसत नाही, मग ते सोफा काय कामाचं, त्याच्यावर पण स्टॉक ठेवा.
नाही भेटणार. बन इकडे बन.
हे काहीच नाही आहे, वरती दाखवतो चला.
अजून वरती पण
फुल जबरदस्त स्टॉक आलाय, भरपूर स्टॉक आलेला आहे. या
बघू तर चला. बापरे, इकडं बघ, समोर एंट्रीला पण साड्या बघ किती लावल्या.
व्हाईट मध्ये आता दत्त जयंती आहे, आपला हरिनाम सप्ताह वगैरे असतो, व्हाईट साड्यांचं कलेक्शन पाहिजे असेल भरपूर आहे, कॉटन मध्ये, लिनन मध्ये, प्रिंटेड मध्ये.
दत्त जयंती. हा
याशिवाय जर ज्याचा कोणाचा बजेट कमी असेल विथ बॉक्स मध्ये 100 रुपयाला साडी, पण हा फक्त मिक्स मध्ये मिळणार आहे तुम्हाला 100 रुपयाला.
हा,
भरपूर सारे आहे बघा, तुम्हाला 1000 पीस पाहिजे तर 1000 पीस पण भेटतील फक्त 100 रुपयाला.
100 रुपयाला.
हे बघा सर्व माल लावलेला आहे, पाहिजे तेवढा, जेवढा पाहिजे तेवढा स्टॉक एनी टाइम भेटणार आहे तुम्हाला. सगळ्यात जास्त चालणारी हळदीसाठी, जेजुरीला आपल्याला देवांसाठी जायचं असेल, हे बघा trending sari,
Yellow sari,
trending sari फक्त आणि फक्त 250 रुपयाला मिळणार आहे, 250 रुपयाला. 200, 500, 1000, 2000, 5000 पीस बोला तुम्हाला देणार 100% ट्रेंडिंग मध्ये, फक्त आणि फक्त 250 रुपयाला.
शायनिंग पण बघ साडीला किती चमक आहे.
हे बघा याचा पदर बघा, पदराला गोंडे पण येतील. हे बघा ओरिजिनल पीस, शायनिंग बघा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे, एकदम सॉफ्ट कपडा, नरम कपडा, फक्त आणि फक्त 250 रुपयाला.
ब्लाऊज पण असंच ना कॉन्ट्रास्ट मध्ये. चमक बघा त्याच्यामध्ये, जशी चमकी टाकली आतमध्ये, भारी वाटतं.
याच्या पुढे भरपूर साऱ्या व्हरायटी बघायला मिळणार आहेत, व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हरायटी सुद्धा बघता येतील.
ही मस्त वाटते मग त्यापेक्षा.
त्यानंतर बघा ही लगेच, हे बघा पदर पूर्ण झालर लावलेली येणार शायनिंग मध्ये, एक कलर मध्ये, याच्यामध्ये येलो कलर पण आहे, पिवळा कलर.
हा ना.
हळदीसाठी पाहिजे आपल्याला, देवांसाठी पाहिजे, कुठल्या प्रोग्रामसाठी सगळ्यात जास्त कलर हा पॅरोट ग्रीन आणि येलो, हे दोन कलर भरपूर चालतात. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला 200, 500, 1000 पीस एनी टाइम रेडी पण भेटतील, ऑर्डरनी सुद्धा मिळतील तुम्हाला. आणि याची सुद्धा कॉस्ट आहे फक्त आणि फक्त 250 रुपये. ज्याला कुणाला क्वांटिटी माल घ्यायचा आहे
आणि आणि त्याच्यात चांदीच्या तारा टाकल्यात, चमक बघ चांदीच्या,
चांदीच्या, हे बघा पूर्ण शायनिंग आहे कपड्याला,
शायनिंग आहे कपड्याला एकदम.
शायनिंग मध्ये येणार, एकदम नरम कपडा आहे, विथ झालर प्रिंटेड मध्ये खूप सुंदर अशी व्हरायटी फक्त आणि फक्त 250 रुपयाला मिळणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला कलर पण आहेत, कलर ऑप्शन सुद्धा मिळणार आहे. त्यानंतर लगेच तुम्हाला दाखवतो, हे बघा येलो कलर मध्येच.
हा गेलो.
याच्यामध्ये तुम्हाला हिरव्या कलर मध्ये हे बघा, हे ग्रीन कलरची बॉर्डर आहे, याच्यामध्ये ब्लू कलरची बॉर्डर आहे, राणी कलरची बॉर्डर आहे. 4 कलर्स येतील येलो कलर मध्ये. आणि याची सुद्धा कॉस्ट खूपच जबरदस्त अशी, फक्त आणि फक्त 200 रुपये. फक्त 200 रुपयाला मिळणार आहे. 200, 500, 1000 पीस बघा किती समोरच लावलेले. आणि फक्त बोलत नाही, तुम्हाला दाखवणार सुद्धा. आपल्याकडे व्हरायटी सुद्धा आहे.
हो.
असं नाही का मी मागवतो, देतो, करतो, रेडी माल भेटणार आहे तुम्हाला फक्त 200 रुपयाला.
नाही नाही, रेडी माल रेडी असतो.
तर लवकरात लवकर या आणि व्हिजिट करा, बस्ता बांधा आणि प्रॉफिट कमवा. आता दाखवणार तुम्हाला ट्रेंडिंग साडी. ट्रेंडिंग मध्ये आपल्याकडे जी पण ट्रेंडिंगला साडी येते ऑनलाईनला त्याची रेट भरपूर असते. जेव्हा पण येणार आपल्याकडे तुम्हाला क्वांटिटीमध्ये जेवढी पाहिजे तेवढी पाहिजे तेवढी भेटेल आणि रेट सुद्धा होलसेलमध्ये. बघा खूप सुंदर अशी साडी, वाईन कलर, परत डेमोवर लागलेला आपला मोरपीस colour, white colour, purple colour, खूप सुंदर लुक मध्ये.
एकाहून एकाहून एक सर कन्फ्यूज, ही घेऊ का ती घेऊ, ही घेऊ का ती घेऊ.
हे बघा याचा ब्लाऊज पण मस्त आहे, ब्लाऊजला सुद्धा वर्क आहे आणि एकदम नरम कपडा आहे. साटिन सिल्क मध्ये पूर्ण कटवर्कची बॉर्डर, त्याला डायमंड लावलेले ना, झिरो डायमंड मध्ये. डेमो तर तुमच्या समोरच आहेत. सुंदर कलेक्शन आहे. कलेक्शन एवढं आलेलं आहे का पूर्ण म्हणजे कमीत कमी 10 तासाचा व्हिडिओ सुद्धा कमी पडेल, तेवढा आपल्याला बनवायचाच नाहीये. कलेक्शन तुम्ही बघूनच सांगू शकता का भरपूर सारा कलेक्शन आहे. आणि आत्ताच्या टायमाला कमीत कमी 12-13 बस्ते बसलेले आहेत आपल्याकडे. समोर बघा पूर्ण बस्ते बसलेले आहेत. या बाजूला सुद्धा पूर्णच्या पूर्ण फुल हाऊस फुल एकदम बस्ते बसलेले आहेत. आणि हे कस्टमर आपल्याकडे रिपीट रिपीट आलेले आहेत. ज्यांचे पहिले बस्ते झालेले आहेत त्यांनी आपल्या काकाला, भावाला, मामाला सर्वांना सजेस्ट केलेले आहेत की बस्ता बांधायचा असेल तर तुम्ही इथे या पळस्पे फाटाला.
हो.
आणि अजून एक सांगायची गोष्ट झाली म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगणार आहे मी की भरपूर सारे कस्टमर कन्फ्यूज होतात की तुमचा कल्याणला दुकान आहे का, उल्हासनगरला दुकान आहे का, भिवंडीला दुकान आहे का. तर तुम्हाला हेच सांगणार आहे ताई मी की आपला कल्याणला, भिवंडीला, उल्हासनगरला कुठलंही ब्रांच नाहीये. पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज चौक ओल्ड पनवेल, पळस्पे फाटा दत्त स्नॅकच्या बाजूला पनवेल आणि खोपोली फाटा शील फाट्यावर म्हणजे बस डेपोच्या अगदी समोर 3 ब्रांच आहेत आपली. सर्वात मोठी जी ब्रांच आहे आपली ही पळस्पे फाट्यावर. एका टायमाला 100 बस्ते जरी आले, 100 गाड्या जरी पार्किंगला लावायच्या असतील तरी 100 गाड्यांची पार्किंग सुविधा सुद्धा उपलब्ध आहे आपल्याकडे. त्याच्यामुळे जर तुम्हाला चांगली व्हरायटी जास्त बल्कमध्ये साड्या घ्यायच्या असतील, बस्ता बांधायचा असेल तर सुरतला वगैरे कुठेही कल्याण, भिवंडी, ठाणा कुठेही जायची गरज नाही. तुम्ही प्रॉपर इथे पळस्पे फाट्यावर येऊ शकता. दत्त स्नॅकच्या अगदी बाजूलाच आहे आपलं दुकान द्वारकाधीश साडी सेंटर या नावानं. आपली कुठेही कल्याण, भिवंडी, ठाणा अशी कुठेही ब्रांच नाहीये, त्याच्यामुळे तुम्ही फसू नका, तिथे जाऊ नका. आणि याल तर इथे तुम्हाला स्क्रीनवर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही लोकेशन ॲड्रेस सुद्धा मागू शकता. वळूया पुढच्या व्हरायटीकडे. चला, ही साडी पैठणीचे प्रकार आपल्याकडे भरपूर आहेत. तक्षशिला पैठणी, मुनिया पैठणी, तिलक पैठणी, परत अक्कासाहेब पैठणी, आपली गोमाता पैठणी, असे भरपूर सारे भयंकर असे प्रकार आहेत पैठणीचे. ही जास्वंदी पैठणी, सुंदर असा कॅटलॉग पीस, एकदम नरम कपडा, जास्वंदी पैठणी.
पैठणीचे.
हे बघा, त्याचा फोटो सुद्धा आहे, पोस्टर प्रीमियम पॅकिंग मध्ये. याचे कलर पण दाखवणार आहे तुम्हाला. ग्रेला ब्लॅक बॉर्डर, हे बघा, ही बॉटल ग्रीन आणि हा वाईन कलर. याला डबल कॉम्बिनेशन आहे, copper golden silver triple combination मध्ये येणार आहे जास्वंदी पैठणी. पैठणीचे खूप सारे प्रकार आहेत आपल्याकडे. नारायण पैठणी, परत मुनिया पैठणी आहे, तिलक पैठणी आहे, बालाजी पैठणी, असे भरपूर सारे प्रकार तुम्हाला आपल्याकडे इथे क्वांटिटीमध्ये तुम्हाला 100, 150, 200 पीस पाहिजे असतील तरी सुद्धा मिळणार आहे.
पैठणी.
त्याच्यामुळे तुम्ही लक्षात घ्या की इथे तिथे न जाता तुम्हाला जर क्वांटिटी पाहिजे असेल आणि होलसेल रेटमध्ये पाहिजे असेल तर फक्त आणि फक्त द्वारकाधीश साडी सेंटर पळस्पे फाटा इथे तुम्हाला मिळणार आहे. तर लवकरात लवकर व्हिजिट करा आणि जे आपले ऑफर्स असतील, आपला जो डिस्काउंट आहे त्याचा लाभ घ्या. छान छान व्हरायटी आलेली आहे. याच्या पुढे तुम्हाला अजून वेगवेगळ्या व्हरायटी सुद्धा दाखवणार आहेत. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा. हे बघा, काचेमध्ये बघा येलो कलरचा माल लावलेला, कमीत कमी 1000 पीस आहेत तिथं स्टॉकमध्ये वेगळे.
स्टॉक मध्ये.
हे बघा, सर्व पॅटर्न सर्व लावलेले आहेत, वेगवेगळ्या व्हरायटी. हे बघा, साखरपुड्याला जर आपल्याला शालू पाहिजे असेल हिरवा, पैठणी पाहिजे हिरवी, हे बघा शालू पण खूप जबरदस्त लुक मध्ये छान व्हरायटी आहे.
लग्नाला
बघा त्याचा गेटअप बघा,
कॉम्बिनेशन केवढं भारी वाटतं बघा.
सुंदर कॉम्बिनेशन. आणि याचा ब्लाऊज सुद्धा खूप छान आहे. हा बघा, हा ब्लाऊज येणार आहे,
वर्क करायची गरजच नाही.
पूर्ण ब्लाऊज येईल भरलेला आणि एकदम बारीक नक्षी काम आहे, बॉर्डर सुद्धा येईल.
बारीक.
हे बघा, साखरपुड्याला परत ओट भरणीला हिरवा जर आपल्याला पाहिजे असेल, हे बघा
हो, पाहिजे असतं. पदर पण किती भारी डबल शेड मध्ये.
याच्यामध्ये तुम्हाला कलर सुद्धा भेटतील. म्हणजे लग्नासाठी नवरीसाठी पाहिजे असेल तो सुद्धा कलेक्शन याच्यामध्ये तुम्हाला कलर वगैरे भेटतील. एकदम सॉफ्ट कपडा येईल, नरम कपडा आहे, पातळ कपडा आहे ना.
हो, बसेल मस्त बघा.
हो, सुंदर असा शालू आहे. परत हे बघा, याच्यामध्ये शालूची व्हरायटी तुम्हाला खूप सारी मिळणार आहे. हा पूर्णच्या पूर्ण जरदोसी वर्क केलेला आहे. इथे पूर्ण ही वर्कची बॉर्डर येणार आहे, जरदोसी वर्क. हे बघा डायमंड मध्ये याचं कॉम्बिनेशन बघा किती सुंदर आहे. हे बघा, कलेक्शन खूप सारा आहे. याचा ब्लाऊज बघा, हा ब्लाऊज नेकलेस ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट मध्ये नेकलेस ब्लाऊज, पूर्ण बुट्टा.
हो.
कॉम्बिनेशनच बघून म्हणजे नवरी अशी बोलणारच नाही का नको म्हणून.
नको म्हणून.
बघा बारीक बुट्टा, पूर्ण नेकलेस ब्लाऊज, पदर बघा किती सुंदर आहे.
एक नंबर साडी हल्दीसाठी पण.
भरपूर सारा वेडिंग कलेक्शन आलेला आहे, तर या विजिट करा लवकरात लवकर. एकदम फ्रेश टू फ्रेश आणि नवीन वेडिंग कलेक्शन आहे, नवरीसाठी, वरमाईसाठी, करवलीसाठी.
फ्रेश. बॉर्डर किती भारी वाटते बा एकदम.
परत आता आपण एक नवीन प्रीमियम लॉन्च चालू केलेला आहे. प्युअर सिल्कच्या ज्या साड्या जे कस्टमर घ्यायला डोंबिवली, वाशी, ठाणा, दादरला जायचे, 10, 15, 20, 25, 30, 40, 50 हजारच्या ज्या पैठणी आहेत त्या सुद्धा आपण चालू केलेल्या आहे.
हा.
आता तुम्हाला मी ते इथं दाखवू शकत नाही कारण गर्दी भरपूर आहे.
भरपूर आहे.
बाकी ज्याला कुणाला जर प्युअर सिल्कमध्ये येवला पैठणी, हैदराबादी पैठणी, बँगलोर पैठणी हा कलेक्शन घ्यायचा असेल, साऊथ सिल्कचा 15, 20, 25, 30 हजारवाल्या जर साड्या पाहिजे असतील तर त्या आता आपण चालू केलेल्या आहेत. तर तुम्ही इथे येऊ शकता आणि होलसेल रेटमध्ये मिळणार आहे. त्याच्यामध्ये तुमचा कमीत कमी 10-15 हजार रुपयाचा फायदा होणार आहे. जे मोठ्या मोठ्या शोरूमला 30-40 हजारला विकतात ते तुम्हाला आपल्याकडे कमीत कमी 15,000 पर्यंत मिळणार आहे. हे बघा,
एवढा डिस्काउंट भेटल्यावर.
बघा मम्मी. याशिवाय हरिनाम सप्ताह, भजन कीर्तनसाठी व्हाईट कलरचा जर तुम्हाला साड्या पाहिजे असतील एक कलरमध्ये, आता ही जी डिझाईन बघता याच्यामध्ये तुम्हाला 4 कलर मिळतील लाईट कलरमध्ये, पूर्ण आरी वर्क केलेलं आहे.
हम्म. हम्म.
वर्क बघा, छान वर्क आहे, गोंडा येईल लिननमध्ये. त्याशिवाय स्मॉल बॉर्डर सिल्वर कलरची बॉर्डर येणार आहे, पूर्ण प्रिंट डिजिटल प्रिंटमध्ये. ही सुद्धा वर्कमध्ये, आरी वर्कमध्ये, याच्यामध्ये सुद्धा कलर भेटतील. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला क्वांटिटी पाहिजे असेल 50, 100, 200 पीस आपल्या सप्ताहासाठी पाहिजे असेल, आता आपल्या गावकीचे सप्ताह चालू होतात सर्व 12 महिने चालूच असतात, तर व्हाईटचं कलेक्शन तुम्हाला कुठं मिळत नसेल तर आवर्जून भेट द्या तुम्ही पळस्पे फाटा इथे द्वारकाधीश साडी सेंटरला.
चालूच असतात.
नवीन नवीन व्हरायटी.
ना आता पण येते दत्त जयंती.
हो, दत्त जयंतीला खूप सारा स्टॉक विकलाय मी, भरपूर सारा, म्हणजे एक एक कस्टमर 2-2 हजार पीस घेऊन गेलेले आहेत माझ्याकडे गावकीसाठी.
हा ना. हो.
तर तुम्ही या, व्हिजिट करा आणि नवीन नवीन साड्या खरेदी करा, कलेक्ट करा. खूप साऱ्या डिझाईन्स आलेल्या आहेत. सांगण्याचं तात्पर्य आता काय आपण जास्त काय दाखवणार नाही, गर्दी भरपूर आहे.
हो.
तुम्ही आले दुपारी, दुपारी म्हणजे जास्त नाही टाइम झालेला.
दुपारी मजा.
Number address.
आणि आपला जो तुम्हाला मी ॲड्रेस सांगणार आहे, 3 ब्रांच आहेत आपल्या. पहिली ब्रांच आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक, ओल्ड पनवेल, पोलीस चौकीच्या अगदी समोर पहिल्याच दुकान भेटेल तुम्हाला, द्वारकाधीश साडी सेंटर. नाव नीट लक्षात ठेवा, द्वारकाधीश साडी सेंटर. त्यानंतर पळस्पे फाटा एकदम सेंटरमध्ये पळस्पे फाट्याला जशी पेण अलिबागवरून आपण एंट्री करतो तर तुम्हाला समोरच उजव्या हाताला दिसेल द्वारकाधीश साडी सेंटर, दत्त स्नॅक्सच्या अगदी बाजूलाच आहे, त्याला लागूनच आहे दत्त स्नॅकला. मोठाच्या मोठा वन टाइमला तुम्ही 100 जरी गाड्या आल्या तरी फुल पार्किंग स्पेस आहे आपल्याकडे. आणि एवढी मोठी जागा आहे स्टार्टिंग टू एंड पर्यंत खूप मोठी जागा आहे. तर तुम्ही किती जरी पब्लिक आली तरी इथे तुम्हाला स्पेस आणि जो स्टॉक मिळणार आहे आपल्याकडे, तुम्हाला टॉवेल, टोपी, शाल पासून नऊवारी, दहावारी, बारावारी, पॅन्ट पीस, शर्ट पीस, म्हणजे लग्नाचा टोटल ऑल बस्ता मिळणार आहे. आणि परत एकदा सांगणार आहे तुम्हाला की आपली जी तिसरी ब्रांच आहे ती खोपोली फाट्यावर बस डेपोच्या अगदी समोर शीळ फाट्यालाच आहे. तर खोपोलीमध्ये जो एंट्री करतो आपण शीळ फाट्याला एकदम समोरच तुम्हाला द्वारकाधीश साडी सेंटर हा भव्य दिव्य असा शोरूम मिळणार आहे. तर तुम्ही तिथे सुद्धा खरेदी करू शकता. त्यानंतर परत एकदा सांगेल की आपली ठाणा, कल्याण, भिवंडी, उल्हासनगर इथे आपली ब्रांच नाहीये. आपली ब्रांच आहे फक्त आणि फक्त पळस्पे फाटा, पनवेल आणि खोपोली फाटा.
पनवेल
तर तुम्ही या व्हिजिट करा आणि होलसेल साड्या तुम्हाला जेवढ्या पाहिजेत तुम्हाला कुठे मिळणार नाही एवढी गॅरंटीने सांगणार की जो आपल्याकडे स्टॉक आहे सिंगल कलरचा सेट वाईज 500-1000 पीस तुम्हाला कोणीच देणार नाही. तुमची ऑर्डर घेणार, ऑर्डर वगैरे घेणार, त्याच्यात टाइम जाणार, तुम्हाला रेडीमध्ये मिळेल आपल्याकडे स्टॉक.
न कुठेच मिळणार पण नाही.
हा जेवढा पण स्टॉक बघताय सगळा रेडीमध्ये मिळणार आहे.
रेडीमध्ये
तर या लवकरात लवकर व्हिजिट करा आणि शक्य तेवढा हा व्हिडिओ तुमचे नातेवाईक, तुमचे मित्रमैत्रिणी आहेत, तुमचे जे काही हे आहेत फ्रेंड सर्कल, त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा, म्हणजे त्यांना सुद्धा या आपल्या व्हरायटी बघता येईल आणि जो आपला डिस्काउंट आहे, आपले होलसेल रेट आहे, त्याचा फायदा सुद्धा घेता येईल.
घेता येईल.
धन्यवाद.